रोहा पोस्टाचे पोस्टमन आसगर मुकादम यांचा निरोप समारंभ संपन्न. रोहा पोस्टाचे पोस्टमन आसगर मुकादम यांची सेवानिवृत्त झाली असल्यामुळे पोस्टाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी रोहा पोस्ट कार्यालय इथं निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. पोस्टमन असगर महमूद मुकादम यांचा सत्कार आणि भेटवस्तू देत पुढील वाटचालीसाठी पोस्टाच्या स्टाफ आणि मित्र व बंधू यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. असगर मुकादम यांनी खैरे खुर्दच्या पोस्टात पोस्ट मास्तर म्हणून 21 वर्ष सेवा केली होती. तसेच रोहा पोस्टात 14 वर्ष सेवा दिली आहे. सदरच्या निरोप समारंभ कार्यक्रमात मुंबई दादरचे पोस्ट ऑफिसचे सेवानिवृत्त अधिकारी अब्बास मुकादम, रोहा पोस्टाचे SPM Shrimati Shetty madam, Meenal Satambekar, Kantilal Raut, Anil Surkule, Rakesh Lavneet, Muaz Pathan, postman Mamata Mahadik, Seema Pimple, संदेश गायकर, जितू काका, शुभांगी बोकरे, अमिनुद्दीन धनसे, बशीर धनसे, जव्वाद पेडेकर, शकील खोत, इक्बाल रोगे, तौहिद मुकादम, जिशान मुकादम, मुदस्सीर गीते, इस्माईल खोत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी रोहा पोलीस स्टेशन पोस्टाचे SPM Shrimati Shetty madam यांनी असगर मुकादम यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन मुकादम यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. उपस्थितांकडून ही आपल्या मनोगतांमधून पोस्टमन मुकादमसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. या प्रसंगी रोहा पोस्टच्या स्टाफसोबत शेर शायरीचा मुकादम यांच्याकडून आस्वाद घेत जुन्या हास्य विनोदासह आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोस्टमन श्रीमती ममता महाडिक यांनी केले. पोस्टाचे कर्मचारी जितू काका यांनी सर्वांचे आभार मानले.
आज ज्यांच्यासाठी आपण सगळे इथे जमा झाले आहोत ते म्हणजे आपले असगर चाचा. आम्ही लहानपणापासूनच त्यांना चाचाच म्हणतो आणि आज पण मी त्यांना चाचाच म्हणेन यासाठी की एक लहानपणापासूनचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये त्यांना जेव्हा जेव्हा आम्ही बघितलं आहे ना, एक जसे गुरुजींनी सांगितलं, एक साधी आणि सरळ व्यक्ती. आतापर्यंत आमच्या आयुष्यामध्ये आम्ही असं कधीच बघितलं नाही की चाचांचा कोणाकडे भांडण झालं असेल किंवा चाचांनी कोणाला जास्त जोरात बोलले असतील, असं कधीच झालेलं नसेल आतापर्यंतच्या आमच्या तरी माहितीनुसार तरी. म्हणजे एक लॉयल पर्सनॅलिटी आहे. त्याच पद्धतीने कामाबद्दल त्यांची निष्ठा आणि हे सगळे आपण ऐकलाच आहेत की अतिशय उत्तमपणे त्यांचे जे काम आहे आणि सहकार्याची भावना एक त्यांच्यामध्ये भरपूर भरलेली होती. आम्हाला आठवते, मी ज्यावेळेस शिक्षक म्हणून खैऱ्यामध्ये होतो, त्यांचे सर्व म्हणजे मुली आहेत, ते माझे स्टुडंट आहेत आणि त्यामुळे त्यांचा आणि आमचा नेहमीच संबंध यायचा आणि त्यामुळे त्यांची जी म्हणजे एक एकनिष्ठा होती कामाबद्दल असेल किंवा व्यक्तिमत्व म्हणून एक खूप छान व्यक्तिमत्व, सुंदर वाणी ज्याला आपण म्हणतो तशी ती एक व्यक्तिमत्व आहे. अतिशय प्रेमळ आणि कधीच कोणाला असं उलट किंवा तोडून असं बोलणारी व्यक्तिमत्व ती नाही. आणि एक निष्ठापूर्वक आपल्या कामापूर्वक निष्ठा असलेली व्यक्ती जेव्हा एखाद्या कार्यालयातून सोडून जाते किंवा त्यांना म्हणजे ते रिटायर्ड होतात, सेवानिवृत्त होतात, ज्याला आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो. खरं तर ते सेवानिवृत्त होत नसतात, ॲक्च्युली ते आपल्या एक पर्व सोडून एका दुसऱ्या पर्वाकडे त्यांचे कूच झालेले असते त्यामुळे. आणि हे निसर्गाचा नियम आहे, एकाच ठिकाणी आपण कधीच राहू शकत नाही. आपल्याला
हजर जे आहेत, आज आपण इथे माझे बंधू जे पोस्टमन होते त्यांचा सत्कार करण्यासाठी जमलो आहोत. मी प्रथम तुमच्या ऑफिसच्या सर्व स्टाफचा आभार मानतो की त्यांना तुम्ही चांगला सांभाळून घेतलं आणि एक सेवा करण्याचा मौका इथे त्यांना मिळाला, याचा मला पण अभिमान आहे. यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर मला एकच शेर आठवतं, ये कमाल जिंदगी है, ये कमाल जिंदगी है, जब आफताब डूबेगा, ये कमाल जिंदगी है जब आफताब डूबेगा तो फलक पे रोशनी या नूर बनकर उसको फलक को देना, ताकि आप नई अंजुमन बना सको. आणि माझे भाऊ आहे, त्याचा अर्थ असा आहे, इंग्लिश म्हणजे उर्दूमध्ये आहे, याचा तुम्हाला पहिले मिनिंग मी सांगतो. हे जो शहर आहे इक्बालचं शहर आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे, हे कमाल जिंदगी म्हणजे माणूस एकदम अतिउच्च पदावर जातो. प्रत्येकाची तिथे ज्यावेळेस आपण सर्व्हिसला लागतो, हा चांगल्या तऱ्हेने रिटायर व्हावा ही प्रत्येकाची इच्छा असते आणि रिटायरमेंट ज्याला नशीबवान होतो तो नशीबवानच असतो, कारण त्याचा तो एक ध्येय त्याचा साध्य झालेला असते. परंतु नंतर त्याला त्याचे आता उद्यापासून यांना हे ऑफिस फरका होणार आहे, याच्यातून ते दुसऱ्या भावना याच्यात जातील. अंधेरा असेल, आता पुढे त्यांना काय करायचं हे अजून सुचलेलं नाही, पण अंधेरा सुद्धा असेल, पण त्यांचा जो व्यक्तिमत्व आहे, त्यांची जी व्यक्तिगत म्हणजे जडणघडण जी घडलेली आहे ती उजाला दे. शाहीर काय म्हणतो की जरी अंधेरा झाला तरी ती तुला रोशनी दे आणि त्याच्यातून तू नवीन अंजुमन तयार करशील, दुसरा तुझा मित्र समूह दुसरा निर्माण करशील आणि त्याला पुढे नेशील. म्हणजे जो चांगला माणूस असतो तो कुठे थांबत नाही. मरे पण जसा सर्व्हिसला लागल्यावर आपला जन्म आहे तसा मृत्यू पण आहे.
परंतु आपला जन्म काय थांबत नाही, माणूस मरेपर्यंत प्रयत्न करत असतो, लोकांशी संबंध असतो. आता ही जी तुमची आता मॅडमच्या डोळ्यातून अश्रू आले, ही काय सांगते की त्यांची जी काम करण्याची पद्धत होती आणि ह्या धडा आपल्याला दुसऱ्या पण स्टाफला घ्यायला प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. रिटायरमेंट ही पूर्णत्वाची आहे. गव्हर्नमेंट सर्व्हिसला रिटायरमेंट हे पूर्णत्व आहे. त्याच्यानंतर पुढे जे आहे तर मी त्यांना एकच सल्ला देईन की 3 गोष्टी लक्षात ठेवा. एक अन्न म्हणजे आहार तुमचा जो आहे तो लिमिटेड ठेवा, कारण का आता तुमची शक्ती कमी होत जाते माणसाची, रिटायर झाल्यानंतर काम पण नसतो, तर तुम्ही आहारावर भर द्या, म्हणजे जास्त खाऊ नका, थोडा थोडा सर्व म्हणजे आहारावर लक्ष दिला तर तुमची तब्येत चांगली राहील. विहार करत राहा, घरात बसून नका राहू, समाजात फिरा, दुसरे आपली जे राहिलेली कामं आहेत ते तुमचे छंद आहेत त्यांना जपा. तर विहार चांगला राहिला तर तुम्ही चांगली तुमची तब्येत चांगली राहील. आणि निद्रा, आहार, विहार आणि निद्रा. निद्रा म्हणजे तुम्ही जर चांगली झोप पण घ्यायला पाहिजे, कारण आता आपली तुमची शक्ती कमी होत जाणार आहे. तुम्ही जे मेहनत केलेले आहे, धावत होते, पळत होते, सर्व तुम्हाला चांगली झोप येत होते, पण आता पुढे झोप पण कमी होईल, तर झोप पण चांगली घ्या. हे जर तुम्ही हे ठेवले तर तुम्हाला दीर्घायुष्य मिळेल. आणि ह्या जो तुम्ही हे केलेलं आहे, जरी कुठे चंदन जरी कुठे जरी असला तरी त्याची सुवास कामी कायम राहते आणि हाच माणसाने धडा घ्यायला पाहिजे.
आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती काका, आज 14 वर्ष झाली त्यांना सर्व्हिस. अगोदर ते खैरातच होते, त्याच्यानंतर मी लागले तिकडे. म्हणजे माझं आणि त्याचं असं थोडंसं कनेक्शनच आहे.
Khaira to Roha.
आणि काकांना खूप म्हणजे माहिती खूप आहे. पिनकोड आता बोलतात ना, जसं ह्या ह्या गावाचं कोणतं पिनकोड, हे सगळं सगळं खूप माहिती आहे. आणि काकांकडून खूप शिकायला भेटलं आम्हाला. मी तर आता 2च वर्ष इथं झाले, पोस्टमन तर नव्हतंच माझं, पण पोस्टमनमधून खूप शिकायला भेटलं त्यांना, त्यांच्याकडून. कसं द्यायचं लेटर, कसे लावा बीट वगैरे कसं द्यायचं, कोणाशी कसं बोलायचं वगैरे सगळं ते सांगायचं आम्हाला.
हज़रत असगर मुकादम, इनकी बेटी जो फ़िलहाल सऊदी में है, उन्होंने अपने वालिद के लिए एक मैसेज भेजा है. उन्होंने अपने मैसेज की शुरुआत एक शेर के साथ की है. क्या लिखूँ आज मैं उनकी शान में, क्या लिखूँ आज मैं उनकी शान में, सबसे अजीम हस्ती है वो मेरे लिए इस पूरी कायनात में. डैडी को मैं नई चप्पल लेके दे सकती हूँ, लेकिन उनके बढ़ाए हर कदम का कर्ज अदा नहीं कर सकती. जिसमें उन्होंने बयान किया है कि मेरे डैडी ने मेरे लिए दिन रात मेहनत करी, चाहे वो धूप हो, सर्दी हो, गर्मी हो. जब उनकी तबीयत ख़राब रहती थी, बिस्तर पर लेटने की हालत होती थी, वो लेटते नहीं थे.
हर जगह उन्होंने अपने परिवार के लिए, अपने फैमिली के लिए वक्त दिया, चाहे कुछ भी हालत हो उनकी. उन्होंने बयान किया कि वो उनके एहसानों को भुला नहीं सकते, उनका कभी भी कर्ज अदा नहीं कर सकते. और बाकी उनकी रिटायरमेंट के लिए उन्होंने
SPM सन्माननीय शेट्टी मॅडम आणि ज्यांचा आज सेवापूर्ती सोहळा आहे ते सन्माननीय मुकादम काका, सन्माननीय काका, सगळे व्यासपीठावरील आज खरोखर आज त्यांच्या सर्व्हिसमधला, आयुष्यामधला आज मोलाचा क्षण असा या ठिकाणी आहे.
बंद.
मुकादम काकांबद्दल फार माझ्या मिसेसकडून मी त्या ठिकाणी ऐकलेले आहे की शेरोशायरी अत्यंत चांगल्या पद्धतीने करतात. जो रिटायर होईल त्याला त्या ठिकाणी ते अगदी आनंदामध्ये त्या ठिकाणी पाठवत असतात. प्रत्येकाचा कार्यक्रम या ठिकाणी सेवापूर्तीचा कार्यक्रम होतो. झाल्याच्या नंतर संध्याकाळी मला सांगितलं जातं की नाही, काकांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेरोशायरी केलेली आहे. अत्यंत मनमिळावू असे त्यांचा स्वभाव, सगळ्यांना सहकार्याने घेतलेला असा असलेला स्वभाव, त्यांनी पुढच्या जीवनामध्ये अत्यंत आनंदी राहावं, सुखी राहावं, हीच माझ्याकडून, माझ्या महाडिक कुटुंबियाकडून मी प्रार्थना करतो आणि त्यांना या सेवापूर्तीच्या शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी माझे
हमेशा रेस्पेक्टफुली बात करते हैं. अगर थोड़ा टाइम भी लगता है किसी चीज़ में तब भी इंतज़ार करते हैं पूरे पेशेंस के साथ. और हमेशा आर्टिकल जितना भी डिलीवर्ड होता है अपना 100% देने की कोशिश करते हैं. और रही बात सादा आर्टिकल वगैरह रहता है, उनको भी काका पूरे से पूरे देने की कोशिश करते हैं कि भाई सादा आर्टिकल है इनको तो छोड़ दे, लेकिन वो पूरे से पूरा करने की कोशिश करते हैं. और जो भी कहीं कहीं भी हम फंसते हैं किसी भी आर्टिकल में, किसी भी पिन कोड वगैरह में, तो हर जगह के हर एड्रेस, हर पिन कोड काका को पता है, तो इजीली हेल्प हो जाती है हमारी. और चाचा के लिए जिस तरह से ये काम करते हैं पूरी ईमानदारी के साथ, पूरी निष्ठा के साथ, मतलब एक परफेक्ट एम्प्लॉय कह सकते हैं आप. और इनके लिए मैं एक छोटी सी शायरी कहना चाहता हूँ, क्योंकि चाचा भी खुद शायर हैं. तुम्हारे बाद ये मौसम फरिश्तों जैसा है, तुम्हारे साथ ये मौसम फरिश्तों जैसा है, तुम्हारे बाद ये मौसम सताएगा बहुत. यूं तो मालूम है कि आ ही जाएगा पोस्टमैन आपकी जगह कोई और, लेकिन आपकी तरह शायरी कौन सुनाएगा. यूं तो मालूम है आ ही जाएगा आपकी तरह पोस्टमैन कोई और, लेकिन आपकी तरह मिससेंट आर्टिकल पर पिन कोड कौन बताएगा. यूं तो मालूम है आ ही जाएगा पोस्टमैन आपकी जगह कोई और, लेकिन आपकी तरह सारे ऑर्डिनरी आर्टिकल की डिलीवरी कौन दिखाएगा. ठीक है, मैं इतना ही कहना चाहता हूँ. और काका आगे के रिटायरमेंट के बाद स्वस्थ रहे, अपनी लाइफ और जो नेक्स्ट जर्नी है उसको अच्छे तरीके से वो करे.
तारीफ उस खुदा की जिसने जहां बनाया, कैसी ज़मीं बनाई, क्या आसमां बनाया. हर चीज़ में है उसकी कारीगरी टपकती, ये कारखाना तूने कब रायगा बनाया.
आजच्या या निरोप समारंभाला हजर असलेले माननीय सिनियर सुप्रिटेंडेंट रिटायर्ड दादर पण मुंबई हे मुकादम साहेब, तसेच आमच्या पोस्ट ऑफिसच्या SPM Shetty madam साहेबा, सर्व कर्मचारी वर्ग, आलेले पाहुणे मंडळी, आमचे गावडे सर, कोदे सर, तसेच आमचे महाडिक सर, त्याच्यानंतर आलेले पाहुणे मंडळी, माझे मित्रमंडळी आणि आपतेश्वर श्रेष्ठ
बसा ना, बसा. हा, नाश्ता येते बाहेर, बसा, नाश्ता
आपण सर्वांनी ते मी हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना शुभेच्छाही देतो आणि आभारही मानतो.
तिकडे जा, तिकडे जा बाहेर.
माझी सेवा खैरे खुर्द पिओला 21 वर्ष मी काम इमाने इतबारे केले. तसेच खात्यामध्ये रोहा पोस्ट ऑफिस येथे 14 वर्ष माझी सेवा झाली. मला खूप मदत केली, सर्वांचे मी आभार मानतो. आणि माझी होंगे लेकिन जहाँ होंगे वहाँ फरियाद करेंगे, तुम्हें याद करेंगे. आखिर वो दिन आ ही गया कि आज मैं आप लोगों से जुदा हो रहा हूँ, यानी अपनी मुलाजिमत से बड़ी रिटायर हो रहा हूँ. ज़िंदगी में ऐसे ही होता है, कोई आता है तो कोई चला जाता है. आदमी मुसाफिर है, आता है जाता है, आते जाते रस्ते में यादें छोड़ जाता है, आदमी मुसाफिर है. शेवटी सर्वांना माझे सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.